ते जिथे जातो ना तिकडे दोन बाप्पा मला भेटतातच आहे, शेंदुरी बाप्पा आणि फेटेवाले बाप्पा.
आपण आता डिलिव्हरी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण घरपोच ॲड्रेसवर पण देऊ शकतो.
गरुडावरती आपला सहा हाती बाप्पा. संडेची गर्दी बघितली आज. ट्रेंड आहे का माहीत नाही, पण नवीन असं वाटतं. सिम्पल मूर्ती आहेत, बट ते diamond work मुळे ना त्यांना एक असं रूप आलं आहे. इतकी खास वाटतं ना ही, म्हणजे फुल अशी अट्रॅक्टिव्ह पण आहे. आणि प्रत्येक ठिकाणीच ना असे अष्टविनायक आहेत आणि सगळीकडे एक नंबर मूर्त्या. गर्दी तर तुफान गर्दी आहे. इथे इतके बाप्पा आहेत ना, जर मला चॉईस करायचं झालं असतं ना, मी नक्की कन्फ्यूज झालो असतो. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवसच उरलेत, म्हणजे जेमतेम 30 दिवस उरलेत. त्यामुळे आपण आज आलो आहोत gansankul वर्कशॉपमध्ये. आता gansankul workshop बोललो ना ते आठवतात ते आपल्या मोठ्या गणपतीचं आगमन. त्याच आगमनासोबत इथे छोट्या गणपतीच्या चित्रशाळा पण आहेत. एक दोन नाही, तब्बल 7 ते 8 आहेत. तर आपण जेवढे शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त चित्रशाळा बघूया. त्यामध्ये तिकडे आपल्या आपल्या लाडक्या बाप्पाला बघूया. तिकडच्या आता सध्याच ना पोशाख आणि जे फेटावले ना सगळे ट्रेंडिंगवर आहेत. आता आपण तिकडे मूर्त्या बघूया, तिकडे माती, POP कुठले, डिलिव्हरी काय आहे, ते सगळं आपण माहिती जाणून घेऊया. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघ, इथे समोर आहे ती वन अभिज्ञा पार्क. ह्याच्या एका बाजूला या ब्रिज चढलो की ते करीरोड स्टेशन आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे भारतमाता टॉकीज. आणि इथे समोर आहे बघा gansankul workshop. इथे माझी मम्मी पण आली आहे, कारण गणपतीच्या मूर्त्या तिला पण खूप आवडतात, ती पण आता बघेल. चला आता आपण आज जाऊया. हे वर्कशॉप बघा इथे किती मोठं आहे, कारण त्याचं गेट, कारण इथे मोठ्या गणपतीचं आगमन पण होतं त्यामुळे. हे बघा, आत आल्या आल्या समोर लागतात ते चित्रशाळा. समोर आहे सार्थक आर्ट्स, इथे गणेश चित्रशाळा आणि इथे अमर आर्ट. चला आता आपण एक एक करत बघूया. आज रविवार आहे आणि गर्दी बघ इथे, इथे इतकी गर्दी आहे ना प्रत्येक ठिकाणी, विचारूच नका. इथे ह्या शाळेमध्ये छोट्या चित्रशाळा आहेत आणि बाजूलाच ना तिकडे आणि इकडे मोठे ganpati पण रेडी होत आहेत. इथे बाजूला मोठे आपले बाप्पा पण आगमनासाठी सज्ज होत आहेत. आणि इथून चला प्रारंभ कला मंदिर श्री गणेश चित्रशाळा, ते मोबाईल नंबर पण दिला आहे महेश दादाचा. आणि इथं आता आपण आज जाऊया. इथे बाहेर लावलेत ना मूर्त्या पण भारी आहेत. आणि सध्या बघा या फेटावाल्या बाप्पा आहेत ना, यांचा खूप ट्रेंड चालू आहे. ते समोर आहे लालबागचा राजा आणि ते एक बालमूर्ती पण आहे, जास्वंदावरती बसले बालमूर्ती, भारी वाटते. जिथे जिथे जातो ना तिकडे दोन बाप्पा मला भेटतातच आहे, शेंदुरी बाप्पा आणि फेटेवाले बाप्पा. मूर्त्या पण एकदम भारी वाटतात या. हे बघा इथे ह्या सगळ्या बालमूर्त्या आहेत आणि इथे ह्या सगळ्या मस्त मूर्त्या वाटतात. इथे महेश दादा आहे. नमस्कार दादा.
तर आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मातीच्या आणि POPच्या शास्त्रोक्त पद्धतीने बसलेल्या आपल्या सगळ्या वेगवेगळ्या अशा अतिशय मोहक आणि सुंदर अशा मूर्त्या आलेल्या आहेत.
हो, इथे बघितल्या मी सगळ्या भारी भारी वाटतात.
अतिशय म्हणजे या मूर्त्या 1.5 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत, मातीच्या आपल्याकडे 1.5 फुटापर्यंत माती 1.5 पर्यंत अवेलेबल आहेत आता, आणि POP मध्ये 2.5 पर्यंत आपण अवेलेबल ठेवलेले आहेत.
माती 1.5 ते 2.5. अच्छा, आणि POPच्या पण मस्त वाटतात त्या मूर्त्या.
POPच्याही या आता वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. इकडे टिटवाळा आहे, कमळ टिटवाळा.
हां,
इकडे तुम्ही बघाल वल्लभ पद्धतीने बसलेले ganpati आहेत.
वल्लभ पद्धत.
वल्लभ पद्धतीने गेल्या वर्षी 3 फुटामध्ये अवेलेबल होता, आता 2.5 फुटामध्ये 2 फुटामध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा,
तर तुम्ही कधी येऊन बुक करू शकता. त्याचप्रकारे आपल्याला आता या नवीन ganpati चा ट्रेंड चालू आहे.
हां, सध्या आहेत ना फेटेवाले आणि शेंदूर बाप्पा यांचा खूप ट्रेंड चालू आहे.
हां, शेंदूर बाप्पा, शेंदूर बाप्पाही तुम्ही तिकडे बघू शकता, 1.5 फुटामध्ये आणि 2 फुटामध्ये अवेलेबल आहे तिकडे.
हा, सध्या यांचे ट्रेंड चालू आहेत ना फेटेवाले आणि हे.
हां, याची आता मार्केटमध्ये सध्या खूप डिमांड आहे, तर लोक खूप विचारून जातात, पसंत करतात, बुक करून जातात.
हां,
तुम्ही लवकर या आणि बुक करायला बघा.
हो, आणि हे हो हो, ह्या बाप्पाचे, हां, या बाप्पाचे डोळे पण खूप असं खूप भारी वाटतात.
वेगळीच पद्धत आहे
ते गोंडस एकदम क्यूट क्यूट. हे सगळे POP आहेत.
सगळे POP, हे सर्व पद्धती POP आहे.
अच्छा, आणि आपल्याकडे डिलिव्हरीसाठी कसं आहे?
आपण आता डिलिव्हरी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण घरपोच Address वर पण देऊ शकतो. जर तुम्हाला लोकांना काही शक्य पॉसिबल होत नाही यायला, तर ते आपण घरी त्यांच्या Address वर आपण पोच करू शकतो मुंबईमध्ये.
हां, म्हणजे फक्त मुंबईमध्ये का? अच्छा, फक्त मुंबईमध्ये.
गेल्या वर्षी आपण सुरत, कोकण या इथपर्यंत पोहोचवलेले आहे.
काय बोलतं, बापरे.
हां, तर आता यावर्षी जरा काही इश्यू प्रॉब्लेम असल्यामुळे आपण घरपोच नाही देत आहे, कारण ते ganpati सुखरूप जावी अशी आमची इच्छा असते.
हां, अच्छा अच्छा,
तर आणि स्वतः लोक आले तर आम्हाला टाईम हवा पाहिजे असतो.
हो, सुखरूप आणि टायमावर. हां,
तर लोक स्वतः आले तर आमच्या पण गोष्टी आणि कॉन्टॅक्ट वाढतात. तर ते स्वतः आलेले आम्ही welcome आहे कधी पण.
अच्छा. आणि डिलिव्हरी आपल्याला बुक करायचं असेल मूर्ती तर इकडेच यावं लागतं का?
तसं तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. नाही, ऑनलाईन बुक करू शकता. प्रारंभ कला मंदिर आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही आपल्या मूर्त्याही पाहू शकता आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करून बुकही करू शकता.
हां, अच्छा, म्हणजे तिकडनं पण आपण बुक करू शकतो किंवा इथून पण.
तिकडूनही बुक करू शकता. येस, बिलकुल.
आणि मुंबईमध्ये आता पूर्ण डिलिव्हरीसाठी एकच आहे ना इथे ऑफलाईनसाठी?
हे एकच एकच आपलं एक विक्रोळीला आपला कारखाना, पण विक्रोळी डिलिव्हरी करत नाही. आपल्या इकडे या करी रोडला Gansankul मध्ये, तिथून आपण आपली डिलिव्हरी करतो.
अच्छा, हे बघ इथे इतके भारी भारी बाप्पा आहेत ना. आणि आज रविवार मग इतके गर्दी आहे ना, आज वहिनी पण आल्या तिथे दादाला मदत करायला. diamond work चालू आहे इथे.
गेल्या वर्षी होता आणि या वर्षी आमचं खास आकर्षण आहे लालबागचा राजा. आता तुम्ही पाहू शकता POP मध्ये 2.5 फुटापर्यंत अवेलेबल असलेली ही मूर्ती, सुंदर दागिन्यांसकट सुंदर अशी अतिशय सुबक.
हा, आणि ते diamond work केले ना त्यामुळे अजून उठून दिसते आणि एकदम मस्त वाटते मूर्ती.
हां, आता दागिन्यांसह नेसवलेली पूर्ण सुबक मूर्ती अशी तुम्ही पाहू शकता. हुबेहूब अशी दिसणारी प्रतिकृती लालबागचे राजे तुम्ही पाहू शकता.
हां, आणि हल्ली यावर्षी बालमूर्त्या पण ठेवल्या, त्या पण मस्त वाटतात सगळ्या.
यावर्षी छोटे छोटे आपल्या काही चिमुकल्यांना आवडतात अशा, त्यांच्यासाठी खास म्हणून आपण स्पेशल असं गिफ्ट ठेवलेलं आहे.
हां
तेही बघू शकतात, त्यांनाही लहान पोरांना आवडतं, तेही बुक करून जातात. असे छोटे छोटे मंडळ असतात, ते या मंडळ बुक करून ठेवतात.
हां, मस्त वाटतात त्या मूर्त्या. नाही बघा इथे दगडूशेठ. तर इथे पुढे वेळे ब्रदर्स, प्रारंभ नव्या कलाकृतींचा. आणि इथे हे दोन आहेत, दोन ह्याच्यासाठी आहेत की एक सेक्शन त्यांचं मातीचं आहे आणि एक सेक्शन POPचं आहे. POPमध्ये इथे कागदी मूर्त्या पण आहेत. आता आपण वेळे ब्रदर्समध्ये जाऊया. हे बघा, बाहेरनं जसे दिसतं आपल्याला फेटेवाले बाप्पा. ह्यांचा सध्या ट्रेडच येतो फेटेवाले बाप्पांचा. एक बघा कसली मूर्ती आहे, गरुडावरती बाप्पा आरूढ आहे. ते गेल्या वर्षीच एक सार्वजनिक बाप्पाची मूर्ती होती, सेम टू सेम तशीच आहे. गरुडावरती आपला सहा हाती बाप्पा. ते लालबागचा राजा वगैरे आहेत. ते समोर ते फेटेवाले बाप्पा. आणि बघा इथे कमळावरती बाप्पा आरूढ आहे. काय वाटतंय मूर्ती, एक नंबर. हे इथे पुढे श्रेया आर्ट, ते मोबाईल नंबर पण दिला आहे. आणि इथे डिस्प्लेमध्ये बाप्पा बघा, त्याचा फेटा आहे आणि सोबत diamond work पण आहेत. मस्त वाटतं सगळ्या या मूर्त्या. चला आपण आता आत जाऊया. वा, त्या अशा मूर्त्या आहेत ना की नक्की आपण कन्फ्यूज होऊच कुठली घ्यायची ते. कोळी रूपात बाप्पा येते. हो का, संडेची गर्दी बघ इथे आज. आणि इथे इतके बाप्पा आहेत ना, जर मला चॉईस करायचं झालं असतं ना, मी नक्की कन्फ्यूज झालो असतो याच्यात. हे बघा कसली भारी मूर्ती आहे, हंसावर आरूढ आहे. त्या डोक्यावरचं जे मोर पिस आहेत ना ते भारी वाटतात. असले भारी भारी बाप्पा आहेत ना इथे. ते शिवशंकराचा अवतार आहे, ते इथे फेटेवाले बाप्पा आहेत. राम अवतारात बाप्पा इथे. ते परत फेटा, पोशाख, ही पण मूर्ती मस्त वाटते. हे बघा भगवान शंकराच्या अवतारात बाप्पा आहे.
नाही भारी भारत मूर्त्यात ह्याचा फेटा बघा, मस्त वाटतं फेटा. ते दादा आहेत. हा, तुमचं नाव?
माझं नाव अखिलेश जयस्वाल.
इकडच्या मूर्त्या बघितल्या, इतक्या भारी आहेत ना की मी कन्फ्यूज झालो इथे होतो की सगळ्या मस्त वाटल्या.
हां,
हे आपल्याकडे माती आणि POP दोन्ही आहे का?
आपल्याकडे POP सध्या माती येणार आहे, पण दोन्ही भेटतात.
अच्छा, दोन्ही भेटेल ना.
हो.
आणि शॉपचं टायमिंग काय आहे?
शॉप सकाळी 11 ते रात्री 11:30पर्यंत.
रात्री 11:30पर्यंत. आणि आपल्याकडे diamond work वगैरे करून भेटेल का?
हो, कस्टमाइज भेटते आपल्याकडे. आपला मेन काम आहे ड्रेपरी वगैरेचा आणि डायमंड कस्टमरवरती डिपेंड आहे.
हां
जर त्यांनी बोलला की आपल्याला diamond work पाहिजे, ते आपण करून देऊ.
हां, चालेल, ठीक आहे, thank you.
ओके.
शिवशंकराचा अवतार आहे आणि मागे शंकराची पिंड. हा बाप्पा तर एकदम असा सिंपल अवतारात आहे, पण ह्याच्यावरती जे diamond work वगैरे केलं ना त्यामुळे उठून दिसतो बाप्पा. हा कार्ड वगैरे का? हा बघ, इथे श्रेया आर्ट्सचा हा कार्ड आहे आणि इथे खाली नंबर आहे. चला आता आपलं श्रेया आर्ट बघून झालं आहे आणि त्या बाजूला आहे सार्थक आर्ट, श्री गणेश चित्रशाळा. इथे मोबाईल नंबर पण आहे. उत्कृष्ट कलाकृती, अप्रतिम पेंटिंग ही सार्थक आर्ट्सची ओळख. जे फेटाचे जे अवतार आहेत ना तेच भारी वाटतात. हे बघा, इथे diamond work आहे, पुढे ते येसुदेव आहे, इथे फेटावाला बाप्पा आहे. हा बघा येसुदेव, बाप्पाचा मुकुट बघ भारी वाटतोय तो फेटा. तर आता आपण आत जाऊया. अरे बापरे, गर्दी बघ इथे. इथे ते सार्थक आर्ट्समधले बाप्पा, इथे 2 फुटी बाप्पा इथे ठेवलेले आहेत. मूर्त्या मस्त वाटतात. आणि बघा याचं diamond work बघा, मुकुटावरती diamond work, एक नंबर. त्या थाटात असा बाप्पा आणि त्या फेटा घातला, त्यामुळे बाप्पा एकदम भारी वाटतोय. हा ganpati मी सगळीकडे असा बघतोय मोस्टली, म्हणजे ह्या बाप्पाचा असा ट्रेंड आहे. ते वरती पगडी आहे आणि इथे बाप्पा आहे. ते मध्ये ना यांनी इतकी मोठी मूर्ती ठेवली ना, ती 4 ते 4.5 फुटच असावी. पाटलांचा राजा, असली भारी मूर्ती वाटते. आणि सगळ्यात भारी तर इथे बघा, इथे diamond work आहे, हेच मला भारी वाटतं इथे. आणि इथे दगडावरती कृष्ण अवतारात बाप्पा बसलाय, वरती मोराचं पीस पण आहे. हां, काहीतरी असं युनिक युनिक पद्धत आहे एकदम. मुकुट पिंक कलरचं आहे, गुलाबी कलरचा मुकुट. आणि जेवढं diamond work आहे ना सगळं पिंकच केलं त्याने. डायमंड वर्कमध्ये तर बाप्पा फुलून दिसतो. हे जे डोळे आहेत ना ते एकदम मस्त वाटतं, असं वाटतं खरोखर इथे बसलाय बाप्पा.
बाप्पाचं जे diamond work आहे ना, इथे सार्थक आर्ट्समधलं मला diamond work ना खूप आवडलं आहे, मस्त एक नंबर. आपण सार्थक आर्ट्स बघितलं, आता इथे आहे श्री गणेश आर्ट्स. आमच्याकडे POP आणि शाडू माती मूर्ती सुबक स्वरूपात मिळेल. diamond work, शाल, धोतर, फेटा ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. इथे पण diamond work करून भेटेल. हा diamond work, अरे हा बघा, हे ना मी इथं असं तो गेल्या वर्षी मला हीच मूर्ती खूप आवडलेली. काय मूर्ती वाटते ती, मस्त वाटते मूर्ती. तो इथे कृष्ण अवतारात आहे, बट तो डायमंड वर्कमुळे तर अजून फुलं नाही दिसतोय बाप्पा. बाहेरून त्या मूर्त्या बघितल्या तर आतमध्ये पण बघूया. अरे वा, इथे हा हल्ली वाटते ट्रेंड आहे का माहीत नाही, पण नवीन असं वाटतंय. कारण मगाशी पण आपण सार्थक आर्ट्समध्ये बघितलं, तिकडे पिंक कलरचं सगळे जे diamond work किंवा मुकुट आहेत ना, ज्वेलरी गोल्ड, ते सगळे तिथे पिंक होते आणि इथे सगळे ब्ल्यूमध्ये आहेत. ब्ल्यूमध्ये माझ्या ब्ल्यू म्हणजे माझा आवडता कलर. इथे बघा सिम्पल बाप्पा. हे बघ, इथे सगळे बाप्पा आहेत ना, एकदम असे भारी वाटत आहेत. सगळे असे लाईनीमध्ये ठेवलेले आहेत. पिशवी टाकल्याने हा बुक झालेला आहे, बाकीचे बाकी आहेत. असे थोडं थोडं असं काहीतरी वेगळं. आता इथे बघा ना, इथे कपाळी विठ्ठली टिळा आहे आणि ते असा त्रिशूळी टिळा आहे. बाकीचं दोन्ही मूर्त्या सेमच आहेत. लालबागचा राजा, हे सगळे हे मातीच्या मूर्त्या इथे. POP तिकडे आहेत, ज्या diamond work केलेल्या आहेत त्या. अरे वा, हे काय मूर्ती वाटते. डायमंड वर्कमुळे बघा एकदम पूर्ण, जे पूर्ण एकदम भारी वाटते मूर्ती. काय मस्त वाटते ही मूर्ती. आणि इथून सुरू होतात त्या सगळ्या बालमूर्त्या. हे बघ, इथे श्री स्वामी समर्थ अवतारात बाप्पा आहेत आणि इथे श्री सिद्धिविनायकाच्या अवतारामध्ये आहेत. या मूर्तीवर इतकी खास वाटते ना ही, म्हणजे फुल अशी अट्रॅक्टिव्ह पण आहे. आणि हिच्या बघा प्रत्येक ठिकाणीच ना असे अष्टविनायक आहेत. हे बघा, हे 5, इथे 2 कानाचे 2 आणि एक मुकुटामध्ये एक, असे 8 अष्टविनायक. मस्त वाटते ही मूर्ती. अशा मूर्त्यात ना ज्या डायमंड वर्कमुळे मला लय आवडले. मूर्ती बसलेली आहे नॉर्मल, ती जी डायमंड वर्कमुळे अशी अट्रॅक्टिव्ह आहे. आणि ब्ल्यू इथे गोल्ड, जेवढं गोल्ड इथे ब्ल्यूमध्ये इथे सगळं. सगळं सिम्पल मूर्त्या आहेत, बट ते डायमंड वर्कमुळे ना त्यांना एक असं रूप आलं आहे. हो हो, एक नंबर बाई. श्रीकृष्ण अवतारामध्ये श्रीकृष्ण असा बासुरी वाजवताना याच्यात आहे, मोरावरती आरूढ आहे. इथे धनुष्यबाण पकडलेलं आहे.
इथे श्री सिद्धिविनायक, इकडे हा आपला ट्रेंडिंग शेंदुरी बाप्पा आणि डायमंड वर्कमुळे तो एकदम असं उठून दिसतोय. तर इथे एक शेंदुरी बाप्पा ठेवलेले, ते बुक झालेले आहेत. फेट्यावरती श्री लिहिलेलं आहे आणि याच्या एका बाजूला उंदीर पण आहे. उंदीर तिकडनं दिसलं नाही. हा बघा, इथे उंदरावरती बाप्पा आहे. ते आहे अमर आर्ट, अमर वायकर, POP आणि शाडू मातीच्या सुबक मूर्त्या आहेत. इथे त्यांनी बाहेर पण लावलेले स्क्रीनवरती, पण मस्त वाटतात मूर्त्या, कारण इथे सगळ्याच बाप्पांचं फेटे आणि diamond work मुळे पूर्ण असे मस्त वाटतात मूर्त्या. चला आता आपण इथून आत जाऊन बघूया. ते मोठ्या मोठ्या मूर्त्या पण आहेत थोड्या. हे बघा माऊली, इथे अशा मस्त मूर्त्या ठेवलेल्या आहेत, भारी भारी वाटतंय. आणि सगळे ते मोठ्या मोठ्या मूर्त्या पण आहेत. हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे. हो, गेल्या वर्षीचा चिंचपोकळीचा चिंतामणी. ते फेटेवाले बाप्पा आहेत, ते देखील फेटेवाले बाप्पा सगळे आहेत. आणि ते बघा diamond work. आवडला तुला मम्मी? कुठं? हा बघा मम्मीला आवडलेला. सिम्पल असा बसलेला आहे, पण डायमंड वर्कमुळे बाप्पा असा उठून दिसतोय. त्याचे डोळे बघा एकदम असे खरा बाप्पा तिथे. हे बघ इथे हा लाल बाप्पा, हा गेल्या वर्षी फुल ट्रेंडमध्ये होता आणि मस्त होती ही मूर्ती. इथे सगळे छोट्या मूर्त्या आहेत. तर आपण पुढे बघूया. हे घेते बाप्पाची अशी खरी केसत लावलेली आहेत. ते मस्त मागे लोडवरती थाटात बाप्पा बसलाय. ते ज्यांचे डोळे आहेत ना ते भारी वाटतात. हे का पाटी केदारनाथ आहे, पाटी भगवान शिवशंकर पण आहेत आणि पुढे बाप्पा बसलाय. मस्त क्यूट एकदम. हे बघा ही मूर्ती कसली मस्त वाटते. विष्णू अवतारात मूर्ती आहे. खाली गाय, मोर आणि डमरू वाज आणि त्याच्यावरती ही मूर्ती आरूढ झालेली आहे. तर मित्रांनो आता gansankul वर्कशॉपमधून बाहेर आलो आहे. आतमध्ये इतक्या चित्रशाळा आहेत ना आणि सगळीकडे एक नंबर मूर्त्या. गर्दी तर तुफान गर्दी आहे. बट आता बाप्पाचं आगमन आहे आणि सगळ्यांना बाप्पा आता विकत घ्यायचेच आहेत किंवा बुकिंगसाठी यायचे आहेत किंवा काही ना काहीतरी नवीन कल्पना, त्यामुळे त्या इकडे सगळ्या आता भेट देत आहेत सगळ्या चित्रशाळेमध्ये. तर मला तर आता विचारलाच तर मी कन्फ्यूज आहे कुठला आवडला बाबत सांगत. मम्मी तुला कुठला आवडला? हां, सगळेच भारी होते. आणि हा घ्यायचा की तो घ्यायचा, प्रत्येक ठिकाणी आपण कन्फ्यूज होणारच होणार. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati bappa morya.